नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि दर गुरुवारी मी तुम्हाला या ग्रंथातील महाराजांच्या लीलेविषयी, महाराजांचे जे जवळचे भक्त होते, ज्यांनी महाराजांना जवळून बघितलं आहे आणि महाराजांनी देखील त्यांना अनुभूती दिली आहे, अनुभव दिले आहे, अशा भक्तांविषयी आपण जाणून घेत आहोत. त्यासोबत महाराजांच्या लीला कशा आहेत ते देखील आपण जाणून घेत आहोत. म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये जे दिलेलं आहे तेच सगळं यामध्ये दिलेलं आहे, परंतु यामध्ये अतिशय डीपली दिलेलं आहे. आणि जे नेहमी करता माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल, परंतु जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते की मी ॲज it is जसंच्या तसं तुम्हाला वाचून दाखवत आहे, कारण की माझ्या शब्दामध्ये फरक पडू शकतो, परंतु मी जसंच्या तसं वाचून जर का तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला एक एक अक्षर किंवा महाराजांच्या लीला खूप व्यवस्थितपणे समजायला मदत होईल. त्यामुळे मी हे वाचून दाखवत आहे. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे हरी पाटील यांचा. हरी पाटील हे श्री गजानन महाराजांचे अतिशय निष्ठावंत भक्त होते. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये हरी पाटील यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. महाराजांनी समाधी घ्यायचं निश्चित केलं तेव्हा पंढरपूरला जेव्हा महाराज गेले होते तेव्हा देखील हरी पाटील हे पंढरपूरला त्यांच्यासोबत होते, महाराजांच्या सोबत होते. आणि जेव्हा महाराजांनी समाधी घेतली त्यानंतर जवळपास एक वर्षानंतर हरी पाटील यांना श्री गजानन महाराजांचा विरह सहन होत नव्हता. तर त्यांनी जे शिळा लावून द्वार बंद केले होते समाधीचं महाराजांचं, तर ती शिळा उघडली होती आणि एक वर्षानंतर देखील महाराजांनी जसंच्या तसं दर्शन हरी पाटील यांना दिलं होतं. म्हणजे महाराजांना जसं अगोदर बघितलं होतं समाधीच्या नंतर देखील महाराजांनी एक वर्षाच्या नंतर समाधी घेतल्याच्या नंतर हरी पाटील यांना त्या स्वरूपामध्ये दर्शन दिलं होतं. महाराज आपल्या भक्तांच्यासाठी काहीही करू शकतात, परंतु आपला भाव जो आहे तो तेवढा निष्ठावंत हवा, महाराजांवरती एकनिष्ठ विश्वास हवा, महाराजांचा भाव आपला निष्ठावंत हवा, तेव्हाच या सगळ्या गोष्टी घडतात. आणि हरी पाटील हे महाराजांचे अतिशय निष्ठावंत भक्त होते, तर त्यांच्याच विषयी माहिती आज मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. गजानन महाराजांच्या निष्ठावंत भक्तांच्या मांदिलीत एक सर्वश्रेष्ठ समर्पणात्मक व गृहस्थ धर्माचे पालन करून परमार्थासाठी जीवन वेचणारे भक्त म्हणजे हरी पाटील. श्री गजानन महाराजांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या हरी पाटील यांच्यावर महाराजांचेही अपार प्रेम होते, हे अनेक प्रसंगावरून दिसून येते. गणेश पाटील घराण्यात हरी पाटील यांचा जन्म झाला. हे गणेश पाटील घराणे शेगावचे वतनदार पाटील होते. घरी गडगंज संपत्ती, भरपूर शेतीवाडी आणि असंख्य नोकरचाकर असा एकंदर राजेशाही थाटातील हा परिवार होता. वाचकांच्या माहितीसाठी बुलढाणा डिस्ट्रिक्ट गॅझेट 1910 मधील नोंद येथे देत आहे. शेगावचे कुणबी जातीचे हरी कुकाजी पाटील हे एक नामांकित सावकार व व्यापारी असून यांना 2 प्रमाणपत्रे मिळाली आहेत. त्यापैकी एक मागील दुष्काळामध्ये त्यांनी दिलेल्या मदतीकरता, तितक्यातच त्यांनी प्लेग प्रतिबंधात्मक मोहिमेत दिलेल्या मदतीप्रित्यर्थ त्यांना देण्यात आलेले आहे. हरी पाटील यांचे वडील कुकाजी महादाजी पाटील यांना त्यांनी तलावाच्या निर्माण कार्यात सरकारला केलेल्या मदतीप्रित्यर्थ रावसाहेब हा किताब मिळाला होता. त्यांचे वडील बंधू रावसाहेब मारुती पाटील हे पूर्वीच्या काळी शेगावचे मानसेवी दंडाधिकारी होते. ह्या 1910 मध्ये प्रकाशित झालेल्या गॅझेटमधील माहितीवरून या घराण्याचे मोठेपण, श्रीमंती व समाजकार्याची जाणीव व आवड स्पष्टपणे दिसून येते. या घराण्यातील हरी पाटील यांच्या श्रीमंतीबाबत आम्हास शासकीय दप्तरात एक नोंद आढळली, ती म्हणजे इसवी सन 1919 ते 20 मध्ये त्यांनी 5000 रुपये इन्कम टॅक्स भरला होता. त्या काळात एवढा इन्कम टॅक्स म्हणजे फार मोठी रक्कम होती. यावरून त्यांच्या श्रीमंतीची व उत्पन्नाची कल्पना येते. शेगाव एक वैशिष्ट्यपूर्ण असे लहान गाव होते. शेगावचे वैशिष्ट्य म्हणजे तेथे एकंदरीत 17 पाटील होते. त्या 17 पाटलामध्ये गणेश पाटील यांचे एक महत्त्वपूर्ण घराणे होते. शेगावचे होते नाव पूर्वकाली शिवगाव, अपभ्रंश लाधला ठाव शेगाव या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे बुध हो वऱ्हाडात, 17 पाटील होते सत याच एका ग्रामाला. महाराज जेव्हा मारुती मंदिरात आले तेव्हा हे वैभवसंपन्न गणेश पाटील घराणे महाराजांच्या संपर्कात आले. त्याआधी गावातील लोकांद्वारे महाराजांची महती व लीला त्यांच्या कानावर येत होत्या. सर्व गावात त्यांचा दरारा असल्याने सामान्य माणूस तेथवर जाऊन अशा गोष्टी सांगणे कठीणच. साधारणपणे मोठ्या व श्रीमंती लोकांना कोणतीही गोष्टी थोड्या उशिराच माहिती पडते. महाराज जेव्हा मारुती मंदिरात वास्तव्यास आले तो श्रावण महिन्याचा आरंभ होता. या पाटील घराण्यात संतसेवा होती. श्रीमंतीसोबत संतसेवेची जोड सापडणे तसे कठीणच, पण या घराण्यात संतसेवा, श्रीमंती, पुढारीपण असा त्रिवेणी संगम दिसून येतो. महादाजी पाटील यांना दोन मुले, थोरले कडताजी व धाकटे कुकाजी. कुकाजी पाटील विठ्ठल भक्त होते. या घराण्यास नागझरी येथील श्री गोमाजी महाराजांचा उपदेश होता. कडताजी पाटील यांना सहा मुले, खंडेराव, गणपती, नारायण, मारुती, हरी आणि कृष्णाजी. कडताजी वारल्यानंतर या सहा पुतण्यांचे संगोपन कुकाजी पाटील यांनी केले. कुकाजींना मुलेबाळे नव्हती. त्यांनी जन्मदाता बापापरी या सहा पुतण्यांचे जोपासले, त्यांच्यावर संस्कार केले. कुकाजी पाटलांच्या आमदनीत या घराण्यात खूप भरभराट झाली. जणू या सदनात अष्टसिद्धी नांदत आहे असे वाटते. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, यांच्यापुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती, गणपती, नारायण, मारुती, हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमीनदार, सत्ता हाती साचार, पैसाचा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये. बंधू सारे तालीम करती, दांडेपट्टके खेळती, कुस्तीचा तो शोक अति होता हरी पाटलांना. शेगावात नेहमी कटकटी मारामाऱ्या सुरू असत, परंतु पाटील मात्र साऱ्यांना एका मापाने तोडत असत. तेथे मग हा सज्जन किंवा साधू संत आहे हे त्यांच्या मनात येत नसे. ते वाटेल त्याला अदवा ददवा बोलत असत. हे सहा पाटील पुत्र आडदांड होते. सर्वांना तालिमीचा शोक होता. कडताजी पाटील यांच्या सहा मुलांपैकी हरी पाटील यांना हभप कुकाजी पाटील यांनी दत्तक घेतले. हरी पाटील यांचे व्यक्तिमत्व फार आगळे वेगळे होते. त्यांनी गावातच काय पण आजूबाजूच्या परिसरात गावातही खूप जबर होती. त्यांच्यासमोर कुणाचीही काही बोलण्याची हिंमत होत नसे. हरी पाटील हे महाराजांच्या संपर्कात आले. त्यांनी समर्थांना पारखले, त्यांची परीक्षा घेतली व समर्पण केले. हरी पाटील हे महाराजांचे निष्ठावंत भक्त बनले. त्यामुळे आता महाराजांना कुणीही त्रास देत नव्हते. हरी कुकाजी पाटील यांना दोन पत्नी होत्या. पहिली पत्नी भागीरथी या झाडेगावच्या तर दुसऱ्या नंदुबाई उमाळी गावच्या. भागीरथी यांना एक मुलगा झाला, परंतु तो लगेचच मरण पावला. नंतर त्यांना मुलबाळ न झाल्याने हरी पाटलांनी दुसरा विवाह केला. नंदुबाई यांना दोन मुली झाल्या. त्यापैकी पार्वतीबाई व खडसगाव येथे दिली तर दुसरी मुलगी लहान वयातच मरण पावली. वंशविस्तारासाठी हरी पाटील यांनी दुसरा विवाह केला खरा, पण पुत्रसंतान झाले नाही. त्यामुळे श्री गजानन महाराजांच्या कृपाप्रसादाने खंडेराव पाटील यांचे चिरंजीव भिकू पाटील यांच्या मुलास म्हणजे राजाराम भिकू पाटील यांना ह.ब.प. हरी कृष्णाजी पाटील यांनी दत्तक घेतले. पण पुढे हा मुलगा अपघाती मृत्यू पावला. त्यामुळे हरी कुकाजी पाटील यांच्या पत्नी नंदुबाई यांनी 12/6/1931 भूमिस्वामी वारस हक्काने आपला पुतण्या सुखदेव नारायण पाटील यांचे चिरंजीव पुरुषोत्तम यांना दत्तक घेतले. गणेश पाटील परिवाराच्या वंशावळीत वरून हे लक्षात येतेच. वयाच्या 5व्या वर्षी दत्तक गेलेले पुरुषोत्तम पाटील पुढे इसवी सन 1948 साली संस्थानाचे व्यवस्थापक झाले. त्यांनी इसवी सन 1968 साली श्री गजानन महाराज संस्थानद्वारा पंढरपूरची पायी वारी सुरू केली. त्यांनी श्री गजानन महाराज व पंढरपूरचे प्रभू पांडुरंग यांच्यामधील नाते ह्या उपक्रमाद्वारे महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला दाखवून दिले. महाराजांच्या विठ्ठलाशी फार जवळचा भक्तिसंबंध होता व आहे, याचे प्रतीक आज देखील दिसून येते. वास्तविक श्री गजानन महाराज हे योगमार्गाचे पुरस्कर्ते, पण त्यांनी सर्वसाधारण जीवांचा उद्धार कसा होईल, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन भक्तिमार्गाला कसे लागतील हे ताडले होते. म्हणूनच ते आषाढी एकादशीला भक्तांबरोबर पंढरपूरला जात. महाराजांची ही दूरदृष्टी पुरुषोत्तम पाटील यांना कळाली. हे घराणेही वारकरी संप्रदायाचे असल्याने पहिल्यांदा शेगावपासून पंढरपूरपर्यंत विणा घेऊन ते स्वतः पालखीबरोबर पायी चालत गेले. आजही हा वारसा चालवणारे भाग्यवान पुरुष या गणेश कुळात आहेत. स्वतःच्या देहाला कष्ट देऊन महाराजांची पालखीसोबत पायी चालत जाऊन ते भक्ती, जिव्हाळा व प्रेम वाटत जातात. श्रीच्या पालखीसोबत पायी निघाल्यानंतर कोणत्याही प्रापंचिक कार्याची तमा न बाळगता पुढे घेतलेले पाऊल मागे न वळवणारे भाग्यवान पाहिले की हृदय भरून आल्याशिवाय राहत नाही. श्रद्धा व समर्पणाचा भाव जेथे आहे तेथे भगवंताचे दर्शन झाल्याशिवाय राहू शकत नाही. लिहिण्याचे प्रयोजन एवढेच की हबप हरी कुकाजी पाटील यांनी श्री गजानन महाराजांवर जीवापाड प्रेम केले, भक्ती केली. त्यांनी महाराजांना सर्वस्व अर्पण केले. महाराजांच्या सेवा कार्यात मुहूर्तमेढ केली व ती धर्म, सेवा व कर्म यांची. या घराण्यात जन्माला येऊन त्यांचे वंशज हा वसा समर्पण बुद्धीने चालवित आहेत. आम्हा सर्व श्री गजानन भक्तांना अभिमान वाटतो. हरी पाटील यांची भक्ती दुबळी नव्हती, ती जीवप्राणातून होती. म्हणून श्री गजानन महाराजांनी या घराण्यास काही कमी पडणार नाही असा आशीर्वाद दिला होता. त्यांचा आशीर्वाद सार्थ करणारे व्यवस्थापक या घराण्यात निर्माण होत आहेत असे म्हणण्यापेक्षा जन्माला येत आहेत असे म्हणणे अधिकच योग्य व समर्पक होईल असे आम्हाला वाटते. हरी पाटील हे खऱ्या अर्थाने महाराजांना समर्पित झाले होते. त्यांनी महाराजांच्या सेवा कार्यास ध्यास अखेरच्या श्वासापर्यंत सोडला नाही. श्री गजानन महाराजांना गोपाळराव बुटी नागपूरला घेऊन गेले. चातुर्मास संपूनही महाराजांना त्यांनी परत शेगावी आणले नाही. शेगावातील असंख्य भक्त नागपूरला गेले, पण त्यांनी श्रीचे दर्शन देखील कठीण होऊन बसले. बुटीसमोर कोण बोलणार? हरी पाटील करारी बाण्याचे व्यक्ती होते. ते केवळ 2-3 जणांना सोबत घेऊन महाराजांना आणण्यासाठी इराद्याने निघाले. ते नागपूरला पोचण्याआधीच महाराजांनी गोपाळ बुटींना सांगितले की माझा भक्त हरी पाटील मला नेण्यास शेगावातून निघाला आहे. कोणत्याही परिस्थितीत मला घेतल्याशिवाय जाणार नाही. ह्या एकाच वाक्यात महाराजांचे हरी पाटील यांच्यावरचे प्रेम दिसून येते. प्रत्येक प्रसंगातून हरी पाटील यांचा भक्तीचा जिव्हाळा, महाराजांवर शुद्ध व उत्कंठ प्रेम दिसून येते. त्यांनी महाराजांची मनोभावे सेवा केली. महाराजांची समाधी घेतल्यानंतरही त्यांनी संस्थांच्या सेवाकार्यात स्वतः झोकून दिले. ह्याच जन्मी याच देही त्यांनी मोक्षाची प्राप्ती करून घेतली. अशा थोर संतसेवी ह.भ.प. हरी कुकाजी पाटील यांनी इसवी सन 1917 साली शेगाव या पुण्यभूमीत देह ठेवला. ते हरी पाटील श्री गजानन महाराजांचे अतिशय निष्ठावंत भक्त, श्री गजानन महाराजांवरती अतिशय प्रेम आणि जिव्हाळा करणारे भक्त. तर हरी पाटील एवढी खरंच भक्ती आपल्याला जमायला हवी. आणि या ग्रंथामध्ये देखील सांगितलं आहे, श्री गजानन विजय ग्रंथामध्ये देखील सांगितलं आहे की जेव्हा श्री गजानन महाराज यांना गोपाळ बुटी हे नागपूरला घेऊन गेले तेव्हा त्यांचं वास्तव्य 8 दिवसाचं नव्हतं, तर जवळपास 6 महिन्यांचं होतं. या ग्रंथामध्ये ते सांगितलं आहे. आणि महाराजांना कसं काय कळलं की हरी पाटील आपल्याला घेण्यासाठी येत आहे? कारण की तेव्हा काही टेलिफोन नव्हते, फोन नव्हते, आत्तासारखे मोबाईल नव्हते किंवा मेल्स नव्हते, काही नव्हतं. तरीसुद्धा महाराजांनी गोपाळ बुटींना सांगितलं होतं की हरी पाटील घेण्यासाठी येत आहे. तर ही महाराजांची एक योगशक्ती होती. महाराजांमध्ये तेवढी शक्ती होती. महाराज हे संत आहेत, महाराज एक अलौकिक संत आहेत आणि संत हे देवापेक्षा श्रेष्ठ असतात. त्यामुळे आपलं देखील हरी पाटील इतकं अहोभाग्य नाही, परंतु आपलं देखील भाग्य आहे की आपण महाराजांची सेवा करत आहोत, आपण महाराजांविषयी काहीतरी ऐकतो आहोत, आपण महाराजांची भक्ती करत आहोत. त्यामुळे महाराजांची भक्ती जी आहे ती अतिशय निष्ठेने प्रेमाने करा, महाराजांवरती प्रेम करा, महाराजांबद्दल जिव्हाळा जोपासा. तेव्हाच आपल्याला हरी पाटील यांच्यासारखे अनुभव नक्कीच येतील. आपण जेवढं महाराजांना प्रेम देऊ त्यापेक्षा 1000 पटीने महाराज आपल्यावरती जास्त प्रेम करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.